नमस्कार मंडळी, आज आपण शेतकऱ्याच्या बांधावर आणि बांधावरनं शेतकऱ्याच्या गोठ्यावर जाणार आहोत. शेतकऱ्यांचा गोठा म्हणजे जो आमचाच गायींचा आणि बैलांचा गोठा, त्याची आपण या ठिकाणी इत्थंभूत माहिती आज घेणार आहोत. तर मित्रांनो, पाहू शकता या आमच्या जर्शी गाई कशा निवांत बसलेल्या आहेत. दूध काढून झाले, आता त्या थोडा खाणं चारा खाल्लाय, आता आराम करतायत आणि अकरा वाजता मोकळ्या रानामध्ये त्या चरायला जातील. आपण प्रत्येकाची आता एकेकाची मुलाखत घेणार आहोत. हां, तर आमचा जेव्हा आम्ही सुरुवातीला छोट्या गाई होत्या तेव्हा सर्वात अगोदर आमच्याकडं ही सुप्रिया नावाची गाई होती. पूर्ण जर्शी नाही आहे, मिक्स आहे, पण आता ती वयस्कर झाली, आता तिचा पाय दुखतायत आणि पाहू शकता ही वयस्कर झाली, पण तिला आता काही निवांत असते ती. तिला इथं सावली केली निवांत बसण्यासाठी. तिला प्रत्येक वेळेस आल्यानंतर तिला भेटून जावंच लागतं आणि ती बरोबर ओळखते आपण आल्यानंतर. तर ही अशी आमची सुप्रिया सर्वात मोठी आणि सर्वात वयस्कर आमची ही लक्ष्मी आहे. तिचा पाय दुखतोय आता आणि पाय दुखल्यामुळे तिला थोडा त्रास होतोय, जास्त चालायचं नाही. पाहू शकता आमच्याच बाकीच्या गायींपासून ची पैदास झालेली ही आमची मैनी. मैनी आता आराम करते. मैनी, ए मैनी, काय करते बा? मैनी आमची आराम करते. ती आता थोड्या वेळाने मोकळ्या शेतात रानात चरायला जाईल आणि तिला पण चरून आल्यानंतरही पण जेव्हा सु ती घरी बांधून असते तेव्हा त्यांना मुरघास असतो. आता तिला दोन टाईम सकाळ संध्याकाळ सुग्रास रतीब असतो आणि मग आराम. त्यानंतर आपण आपण छोट्यापासून मुलाखत घेतोय मित्रांनो. ही आमची चंद्रा, कैसी खोडकर आहे, ऐकत नाही. ती मोकळी सोडली तर ती आपल्या मागं पळते. ही आमची चंद्रा. चंद्रा पण माणसांना ओळखते. की कसं आहे मित्रांनो, माहिती आहे ना की ही जी जनावर आहे यांना जर आपण प्रेम दिलं तर ती माणसापेक्षाही जास्त जीव आपल्यावरती करतात, जीव लावतात. तर ही आमची चंद्रा सध्या इथं आहे. चंद्रा ते बघ, ती बघते, मी शूटिंग करतोय ती माझ्याकडे येते. ही आमची चंद्रा.
मित्रांनो, ही आमची भांडी, म्हणजे ती सफेद आणि काळे ठिपके तिला होते म्हणून तिला घरच्यांनी तिचं नाव, ती जेव्हा झाली तिला भांडी नाव ठेवलं. ती पण आता एकदा व्यालेली आहे, ती अजूनही दूध देते. तर ही आमची भांडी, ही सुद्धा इथं आता आराम करते, बसली बघा. आणि आमच्या सर्व गायांमधील डॉन आणि सेकंड मोस्ट सिनियर जिला म्हणतो ही आमची राणी तापट आहे. ही पण खूप जुनी गाय आहे, ती पण आता आम्ही घरीच ठेवणार आहोत तिला. अजूनही ती दूध देते आणि छान आहे ती पण, पण तिला फक्त मध्ये मध्ये राग येतो, ती मध्ये मध्ये आम्हाला पण कधी कधी मारते. तर ही आमची राणी. इकडे आल्यानंतर सगळ्यांना भेटून जावं लागतं. आणि एखाद्याला एखाद्या गाईला जर आपण भेटलो नाही तर मग आपल्याला उगाच हुरहुर लागून जाते. म्हणून आज म्हटलं की यांच्याबरोबर संवाद पण साधता येईल आणि यांची मुलाखत पण करता येईल. ही आमची राणी बसली सध्या, तिला आपण उठून देत नाही सध्या. ही दुसरी आमची मोठी भांडी आहे, ही पण त्या छोट्या भांडीबरोबरच दुसऱ्या आमच्या हिला बारशीला झाली होती. तर ही आमची छोटी भांडी, ही पण एकदा व्यालेली आहे, दूध एकदा दिले, अजून पण तिचं दूध चालू आहे. काय भांडी हा, हे बघा, ती सुद्धा कशी ह्या ठिकाणी बसली. त्यांना असं शिंगांच्या तिथला मधला मळ काढला की त्यांना असं बरं वाटतं. तर ही आमची भांडी. थर्ड सिनियर मोस्ट जी आहे आमच्याकडं ही म्हणजे बारसी. हे सुद्धा हिला आम्ही लहानपणाने कराटे चॅम्पियन म्हणायचो. काही लहान होती तेव्हा ती आम्ही तिच्याबरोबर गेलो का ती अशी लात मारायची उडी मारून, तिला आपण कराटे चॅम्पियन म्हणायचो आम्ही. आता थोडं वय झालं आहे पण अजूनही ही छान आहे. छान चाललंय बारशी. त्यांना आता आंघोळ पण घालावं लागणार आहे, थोड्याशा खराब झाल्यात. आणि ही आम्ही विकत आणली होती सोना. सर्व गायींमध्ये सगळ्यात आवाढव्य प्राणी म्हणजे आमचा सोना बसलाय. तुम्ही ती उभी राहिल्यानंतर तुम्हाला कळेल ती किती मोठी आहे. तर वजनानं आणि शरीरानं सर्वात मोठी ही आमची सोना, ही पण दूध देते. आणि आमच्याकडं जी एक ढमी म्हणून एक छोटी होती ती आता दुसरी एका मित्राने नेली, त्याला विकत दिली, तिची झाली. हिचं नाव आहे आमच्या डुगी. डुगा माशा जरा झालेल्या आहेत आता, खरं पावसाचं वातावरण आहे ना म्हणून. तर डुगी, डुगाबाई तिला म्हणतो आम्ही, डुगाबाई. डुगाबाई या ठिकाणी बसलेली आराम करते. आणि तिकडे जशी ती आपण हे बघा, ती ही सुंदरा बघितली होती, तिच्या बरोबरचीच ही म्हणजे आमची ती सॉरी ही आपली होती ती चंद्रा, आणि तिच्याबरोबरचीच ही आमची सुंदरा. ही हिला आम्ही हिची आमची पेरूची फोड म्हणतो. ही दिसायला खूप सुंदर, अगदी स्वच्छ जागेवर बसणार, खराब होणार नाही. आणि काहीशी तिला भूक लागली, वेळ झाला की लगेच ती आवाज देते. काय सुंदर, काय सुंदर. ही आमची सुंदर. हिचे शिंग आम्ही कमी केले होते पण ते व्यवस्थित नाही झाले, परत तिला छोटी छोटी शिंग आलेली आहेत. तर ही आमची अशी आहे सुंदर. आणि मी म्हटलं थर्डला फोर्थ मोस्ट सिनियर आमच्याकडे ही आहे. ही सुद्धा शरीरानं अवाढव्य अशी आहे. नुकतंच ही आता व्यायली, तिला एक छोटंसं पिल्लू झालेलं आहे, ती पण आता दूध देते. ही आमची पिल्लू. ही शरीरानं खूप मोठी आता बसली आहे, पण तिचं नाव आम्ही लाडानं पिल्लू ठेवले. पिलू पिल्लू आता बसलेली आहे. मस्तपैकी दूध तिनं काढून दिलंय मशीनच्या माध्यमातून आणि आता आराम करते. थोड्या वेळानं तिला पण चरायला जायचे. आणि मित्रांनो, ही जी दिसते ही खिलार, हिचं नाव आहे आमची शुभ्रा. हिनं आत्तापर्यंत तीन खिलार कारवडी कालवडी आणि तीन खिलार बैल दिलेले आहेत. एक माऊली होता, आवाढव्य बैल होता, तापट होता. तो कोरोनामध्ये होता, त्यानंतर आम्ही तो त्याला विकला. जेव्हा शर्यत बंद होती तेव्हा तो झाला होता. आणि आता दोन सारंग आणि सरपंच असे तिचे दोन मुलं आहेत, त्यांना पण आपण दाखवणार आहोत. पण आता नुकतीच एक बिट्टी होती, ती शेजारच्या आमच्या मित्रांनी तो तिला घेऊन गेलाय. आणि तिचीच आता ही छोटी, तिचं नाव हरणी ठेवलंय. जातीवंत खिलार म्हणून आमची हरणी ओळखली जाते. आईच्या जवळ या ठिकाणी बसलेली आहे. हरणी, हरणी काय करते? हरणी आ हे बघा कशी आळ्या पिळ्या देते हरणी. हरणी हरणी हरणी, हा हे बघ हरणी. आणि ही आमची शुभ्रा, थोडीशी तापड आहे. घरी किती गायी असल्या तरी एखादी गावठी गाय असावी. आणि या सगळ्या आमच्या मित्रांनो लक्ष्मी आहेत. या लक्ष्म्यांनीच आम्हाला भरभरून दिले. आणि बैलगाडा क्षेत्रामध्ये जी आमची दोन बैलं पळतायत, त्यांच्यामुळं जे आमच्या गावाचं जे नाव होते ते सुद्धा या लक्ष्मीच्याच कृपेनं. हिनेच आम्हाला तीन तीन नंदी दिले. शुभ्रा थोडी खराब झाली वांग, म्हणजे पावसाचे दिवस असल्यामुळं थोडासा गाळ लागलाय त्यांना. तर वरती तळ्यावर गेल्यावर यांना आंघोळ घालावी लागेल चांगली. तरी आमची शुभ्रा आणि तिची ही हरणी. हरणी हरणी बघ इकडे. हां. आणि ही आमची पुढची पमी, ही I think राणीची लेक आहे पमी. ही पण तीन वेळा हिनं वीत दिलेलं आहे आणि ती दूध देते आता. पमी थोडीशी शरीरानं काटक आहे, तब्येत तिची तशीच असते एकदम मस्तपैकी. बघा कशी आहे तुमची पमी. पमी हां बघा. सर मित्रांनो, अशा आमच्या ह्या सगळ्या जर्शी गाई, या सगळ्या आमच्या लक्ष्म्या या ठिकाणी बसलेल्या आहेत. आता पुढे दाखवूयात या शुभ्रानं जे दोन नंदी, तीन नंदी दिले त्यापैकी दोन आता आमच्याकडे आहेत, त्यांना आपण पाहूयात. आणि हा शुभ्राचा दिलेला मुलगा ना सारंग, आमचा बैलगाडा क्षेत्रामध्ये जो आता सध्या धुमाकूळ घालतोय, आता सध्या आराम करतोय. आता सध्या बैलगाडा शर्यती बंद आहेत, त्याच्यामुळे यांना सध्या आराम चाललाय. तब्येत थोडी आमच्या भाऊची वाढली होती, आता थोडी कमी झाली, सध्या आराम करतो, त्याला आपण उठवणार नाही. सारंग बिट्टा बसलाय तो आता व्यवस्थितपणे. आता त्याला उठ उठवलं तर उठू शकतो, पण नको, त्याला सकाळीच आपण एकदा भेटून गेलोय. त्याला मस्तपैकी मॅट आहे आणि तो मॅटवर बसतोय आता, तो शिकलाय मॅटवर बसण्यासाठी. आणि त्या शुभ्राचाच हा म्हैसुरी म्हणा किंवा मिक्स म्हैसुरी म्हणा, हा आमचा सरपंच दहशत किंग नावानं याला ओळखलं जातं आणि तो आता सुद्धा आराम करतोय. सरपंच ऐ काय, तर तो पण आराम करतोय, त्याला पण आता उठवणार नाही मित्रांनो, बसलाय त्याला बसू द्या. त्याच्या पायाला थोडीशी जखम झाली आहे पुढच्या, आणि मग त्याला मी मॅट आणली, मग तो मॅटवर बसतोय, मग जखम आता बरी झाली आहे. आता सध्या बैलगाडा चालू नाही आहे, सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यामुळं सध्या आराम करतायत. पण जेव्हा आता बैलगाडा चालू होईल मग या दोघांना आता दाखवून द्यावं लागेल आणि शर्यतीमध्ये पळावं लागेल. शर्यत ही फक्त आपण आनंदासाठी असते, आपण यांना यांना दुसरं कोणतंही काम नाही सध्या, बैलगाड्यामध्ये पळायचं आणि ही घराची एक शान असते. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल की ही संपत्ती ज्याच्याकडे आहे तो खरा श्रीमंत असतो. ज्याच्या दारात अशी बैल आणि लक्ष्मी असतात ना, त्याला काही कमी पडत नाही मित्रांनो. याचं उत्तम उदाहरण आहे. सरपंच सध्या बसलाय.
दहशत किंग म्हणून त्याला आपण तो असा नवाज रूपाला आलाय. तब्येत आता थोडीशी वाढली त्याची. आणि मग तो हे सरपंच आणि सारंग यांनी गेल्या दोन वर्षामध्ये खूप सारे घाट पळालेले आहेत. कधी दुसऱ्यात कधी पहिल्यात येत आहेत. नंबर महत्त्वाचा नाही आमच्यासाठी, पण त्यांचं पळणं आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. जो आनंद मिळतो की जेव्हा घाटामध्ये पळतात तर जो आनंद मिळतो तो शब्दात सांगण्यासारखा नसतो मित्रांनो. आणि आता हे दुसरं, हे सेकंड लास्टवालं, हे नवीन पिल्लू आले आमच्याकडं. तिला मूर्खी विरखी समस्त केलेली आहे, कसं बघतंय बघा. ही सुद्धा जर्शी गाई आहे, तर ही सुद्धा काही दिवसांनी मोठं होणार. आता मस्तपैकी दूध पिलंय ते आणि मस्तपैकी आराम करते. काय बिट्ट्या, डोळ्यात तिच्या पाणी आलंय, काय झालं? हे बघा कसं बसलंय मस्तपैकी बघतंय. हां, छान आहे मूर्खी तुझी ना. हम्म हे बघ, ते असं खाजव म्हणतो त्यांना. ओके, हे बघा, हे बघा कसं मस्त बसलंय टिल्लू आणि पिल्लू आणि हम्म तर सुंदर असं हे आमचं तीन चार महिन्याचं हे आमचं सगळ्यात बारकं लेकरू या आमच्या इथल्या कुटुंबातलं. आणि त्यानंतर मित्रांनो इकडे आतमध्ये एक ठेवली, सात आठ दिवस झाले, बारशी पिल्लूला झालेलं हे छोटं पिल्लू. ऐ अ पिल्ले, पिल्लीला झालंय म्हणून याला आपण ज्युनियर पिल्ली, घरच्यांनी याचं नाव ठेवलंय वेगळं, तर ते आपल्याला माहीत नाही. हे स्वतंत्र आहे सध्या, ते जास्त पळतंय उड्या मारते म्हणून त्याला आपण इकडे सेपरेट ठिकाणी ठेवलंय सध्या. कळले की हिचं नाव आहे टिक्की. टिक्की आता कधी करणार? मग कर ना एक दिवस बाबूल बोलून, मग कर टिक्की. टिक्कीची शिंगा तर मोठी व्हायला लागली, तिला वंडी करायची होती पण ती राहून गेली कामाच्या गडबडीत. टिक्की टिक्की इकडे बघ, टिक्की हे बघा टिक्की.
आणि आता आम्ही सारंग आणि सरपंच यांना घेऊन तळ्यावर आलोय. तळ्यावर मस्तपैकी यांना पोहण्याचा कार्यक्रम चालू आहे मित्रांनो. खूप दिवस झाले होते की यांना आपण पोहायला आणलं नव्हतं. आता पाऊस भरपूर झाला आहे, तळ्यामध्ये भरपूर पाणी आहे आणि त्यामुळे या दोघांनाही या ठिकाणी मनसोक्तपणे पोहण्याचा आनंद यांनी घेतला आहे आणि शरीराचा व्यायाम त्यांचा झाला आहे. असंच आठवड्यातनं एकदा त्यांना पोहायला आणायचं आणि आता दिवाळीनंतर जेव्हा बैलगाडा शर्यत सुरू होईल तोपर्यंत यांचा व्यवस्थित व्यायाम होऊन हे तयार होतील आणि तिथे पुढे पळतील मित्रांनो.
पण माहिती घेतल्यानंतर एक राहिला, तो म्हणजे आमचा डॉन जॉनी. जॉनी चल उठ, बसला का? तर आमचा जॉनी कलर कसा वाघासारखा दिसतोय. हं? हा आमचा राखणदार, ज्याला म्हटलं जातं ना शेतकऱ्याचा खरा मित्र आणि प्रामाणिक, तो म्हणजे आमचा जॉनी. आधी एक जॉनी होता, त्याला अचानक काहीतरी आजार झाला आणि तो आम्हाला सोडून गेला. त्यानंतर या छोट्याशा बछड्याला आम्ही आणलं आणि त्याला पण त्याचं नाव आम्ही जॉनीच ठेवलं. बघू, हं. थांब थांब, डोळ्यात कसं घाण झाली. हं? बघू तिकडे, थांब. हे बघा आमचा जॉनी कसा गट्टू आहे. हे जॉनी, जॉनी चल, जॉनी जॉनी इकडे ये, इकडं तिकडं नाही. तर त्याचं निवांत असतं आणि निवांतपणे यांच्याबरोबर इथं फिरतोय जॉनी. तरी सगळ्यांची आपण आता या ठिकाणी मुलाखत घेतलेली आहे मित्रांनो. तर हे आमचं असं नंदनवन आणि आमच्या लक्ष्म्या इथं बसलेल्या आहेत, आराम करतायत. धन्यवाद.